श्यामच्या आठवणीतील गोष्ट. गोडी. माझ्या वडिलांना पत्रावळीवर जेवणे फार आवडे. पत्रावळी लावण्याचे काम मुले करीत. ताज्या पानांची हिरवीगार पत्रावळ आणि त्याच पानाचा द्रोणा या साधेपणात स्वच्छता आणि सौंदर्य असते. मला प्रथम पत्रावळ लावता येत नसे. एकदा आईने मला बजावले, श्याम, तू पत्रावळ लावायला शिक, नाहीतर जेवायला मिळणार नाही. मी रागानं म्हणालो, मला येत नाही, मी नाही लावणार. माझी मोठी बहीण माहेरी आली होती. तिने माझी समजूत घातली. मी कशीबशी एक पत्रावळ लावली. मला जेवायला मिळाले. पत्रावळीचा एक टाका घासाबरोबर घशात अडकला. मी घाबरलो. आई म्हणाली, हा निष्काळजीपणाचा परिणाम. तुला जोवर चांगली पत्रावळ लावता येणार नाही तोवर तूच लावलेल्या पत्रावळीत तुला जेवावे लागेल. मी त्या दिवसापासून चांगल्या पत्रावळी लावण्याचा निश्चय केला. ती कला मी लवकर शिकलो. एके दिवशी माझी पत्रावळ पाहून वडिलांनी मला शब्बासकी दिली. आई म्हणाली, श्याम, गोडी वस्तूत नसून वस्तूसाठी केलेल्या श्रमात आहे. साने गुरुजी. यातून बोध, श्रमात आनंद असतो.